त्याला किती काम राहतंय मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आता कोस ते समज आपला पूर्ण लोट निघालेला आहे. आता ह्याला मशीनने कट करावं लागत आहे. हे पहा, इथं असं कट केलेलं आहे आणि तिकडं पलीकडे अजून मशीनी चालू इथं. लॉट समज कोसला ते तुमचा एकदम व्यवस्थित निघालाय ना?
हा, व्यवस्थित निघालाय कोसले ते, काय नाही एवढं.
मग किती निघालाय?
2 क्विंटल निघाला कोसला 2.5 लाखाला.
2.5 लाख आळी होती.
हा.
मग 2 क्विंटल निघाले.
हा.
तर मग त्याला भाव ते समज विकायला कुठं नेलता?
बीडला नेलता, बीडच्या मार्केट.
बीडच्या मार्केटला नेलता का?
हा.
त्याला भाव काय लागलाय?
50,000 रुपये क्विंटल लागला भाव त्याला.
50,000 रुपये क्विंटल.
क्विंटल.
म्हणजे चांगलं झालं, 2 एकर मध्ये 1 लाख रुपयाचा एका स्लॉट मध्ये निघाले.
हा. हा, एका लॉट मध्ये.
पुन्हा मग अजून तुमचे दोन तीन लॉट तर सहज निघते.
सहज, सहज, सहज.
तीन लॉट आपलं.
उन्हाळ्यात तर सोडायचं नाही हेच. दिवाळी, आता दिवाळीला लॉट येतो आता लगेच नंतर.
दिवाळीला लगेच बसतो लॉट.
हा.
मग हे उत्पन्न तुम्हाला कसं आहे, चांगलं वाटतंय का कसं काय?
लय चांगलं वाटतंय. दोन झोपा होऊस तर माणसाची भाकर नाही, फक्त 6 दिवस काम आहे.
फक्त 6 दिवस.
6 दिवस चांगलं काम, म्हणजे एवढं काम करू शकत नाहीत का आपण?
हा, आपल्या राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. ते पहा मित्रांनो, आपण आलेलो होतो आज तुतीच्या प्लॉटमध्ये. तुतीच्या प्लॉटचे तर मी तुम्हाला चार पाच व्हिडिओ टाकलेले आहेत. इथून मागची आळी आलेली, कोस कसा बनवतेत त्याचा पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आता इथून पुढं पहा त्याला किती काम राहतंय, मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, आता कोस ते समज आपला पूर्ण लोट निघालेला आहे. आता ह्याला मशीनने कट करावं लागत आहे. हे पहा, इथं असं कट केलेलं आहे आणि तिकडं पलीकडे अजून मशीनी चालू इथं. हे बघा, आता इकडली साईड झालेली कट करायची. आणि तिकडं पलीकडे जातो ते पण दाखवतो तुम्हाला. तिथं दोन मशीनी चालू आहेत कट करायला. हे अशा प्रकारे याला कट करावं लागत. मोठे मोठे कडक्या राहतात, त्या कडक्या पूर्ण अशा कट करून टाकावं लागतात. तर चला, पलीकडच्या साईडला जाऊ आता. तर हे पहा मित्रांनो, आलेलो आहे आता इथं आणि इथं कट करायचं काम चालू आहे. दोघ जणाला लावलेलं आहे समजा मशीन आणि दोन गडी इथं त्यांना कट करायला. हे पहा, आता तुम्हाला एकदम जवळून जाऊन दाखवतो मी. इथं मशीन आवाज येतो का नाही काय माहित, जवळ गेल्यावर बोलणार नाही मी काही.
इकडे एक आहे, पाठीमागे एक जण. होय. अरे मशीन एवढं चलत नाही का तिच्या इथं? तिच्या इतकी चलत नाहीये.
नाही, ते पेट्रोल जास्त खाते. आपले पेट्रोल कमी खाते.
कापत बी नाही का, चरचरत नाही का ते?
कापत आहे. ते आता जुनी झाली ना.
असं आहे.
ते आता आणली.
त्याचं म्हणतो पान सुद्धा हे बारीक आहे, त्याचा लय मोठा राऊंड आहे ते.
कंपनीचं पान आहे.
पुन्हा भेटत नाही असं. मग तो कंपनीचं मोड काय?
बाबा, ते मोड ना.
हा, ठीक आहे. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे कट करायला चालू आहे. माणसाला ह्यातून पैसा पण भरपूर दिसतो बरं का. या रेशम उद्योगामध्ये पण परेशानी पण तशीच आहे याच्यामध्ये. त्या पहा, अशा इतकल्या काडक्या राहतात त्या पूर्ण वर. आणि मेहनत पण खूप आहे ह्याच्यामध्ये. आता या पूर्ण अशा काडक्या कापलेल्या बाहेर नेऊन टाकायच्या. तर हे पहा मित्रांनो, मी तर तुम्हाला सांगितलेलं याच्यामध्ये मेहनत खूप आहे. कारण आता ह्या बारीक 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 काटक्या अशा पूर्ण रानामधल्या गोळा करायच्या आणि परत तिकडे बाहेर टाकून द्यायच्या. लय कुटाण्याचं काम आहे बुवा मित्रांनो हे.
भरपूर माणसाची परेशानी निघते ह्याच्यामध्ये, पण पैसा पण तसाच आहे बरं का मित्रांनो या कामामध्ये. तर चला आपण ते स्वतः शेतकऱ्यालाच विचारू की आता ह्याचं त्यांनी जे उत्पन्न घेतलेलं आहे ते उत्पन्न त्यांच्यावर किती निघालंय ते विचारू आपण त्यांना स्वतःच. त्यांची मुलाखत घेतल्यावरच घेऊ, मुलाखतच घ्यायची म्हणायचं. ते पहा अशा चंद्रिका ते पूर्ण बाहेर काढ्यात कोसला ते काढून, कारण लोट पूर्ण त्यांचा काल विकून पण आले. तर चला विचारू शेतकऱ्याला.
ती मधली पिशवी.
कसं काय चाललंय तुझा, बरं आहे का?
हा, बरं आहे.
तर आता प्लॉट घेतलाय, आता हे मस्त कटिंग ते चालू आहे तुमची.
हा.
आता हे बाहेर कवा काढायची?
आता बाहेर काढायचं 8-10 दिवसात, या काड्या कुडे असल्यावर सारं बाहेरच काढायचे नंतर. याला काय आता वाळत आहे, त्याचे काय फिकीर आहे.
वाळल्यावर काढायचं.
हा, वाळल्यावर काढायचं.
ह्या बरीच लॉट समज कोसला ते तुमचा एकदम व्यवस्थित निघालाय ना?
हा, व्यवस्थित निघालाय कोसले ते, काय नाही एवढं.
मग किती निघालाय?
2 क्विंटल निघाला कोसला 2.5 लाखाला.
2.5 लाख आळी होती.
हा.
मग 2 क्विंटल निघाले.
हा.
तर मग त्याला भाव ते समज विकायला कुठं नेलता?
बीडला नेलता, बीडच्या मार्केट.
बीडच्या मार्केटला नेलता का?
हा.
त्याला भाव काय लागलाय?
50,000 रुपये क्विंटल लागला भाव त्याला.
50,000 रुपये क्विंटल.
क्विंटल.
म्हणजे चांगलं झालं, 2 एकर मध्ये 1 लाख रुपयाचा एका स्लॉट मध्ये निघाले.
हा. हा, एका लॉट मध्ये.
पुन्हा मग अजून तुमचे 2-3 लॉट तर सहज निघते.
सहज, सहज, सहज.
3 लॉट आपलं.
उन्हाळ्यात तर सोडायचं नाही हेच. दिवाळी, आता दिवाळीला लॉट येतो आता लगेच नंतर.
दिवाळीला लगेच बसतो लॉट.
हा.
मग हे उत्पन्न तुम्हाला कसं आहे, चांगलं वाटतंय का कसं काय?
लय चांगलं वाटतंय. दोन झोपा होऊस तर माणसाची भाकर नाही, फक्त 6 दिवस काम आहे.
फक्त 6 दिवस.
6 दिवस चांगलं काम म्हणजे एवढं काम करू शकत नाहीत का आपण?
हा, आपल्या दुसरे जे नवीन शेतकरी आहेत त्यांना सांग, समज चांगलं आहे की नाही चांगलं, असं कसं वाटतंय तुम्हाला? नवीन शेतकऱ्यांनी करावं का?
आता याचा आपला आपला फायदा बघून, आता आपली आपली कॅपॅसिटी बघून करायला पाहिजे. नाही ते लय कापसापेक्षा ते दुप्पट परवडते, ऊसाच्या मोर पडते ते.
चला ऐकत नाही का?
हा, ऊसाला बी ऐकत नाही ते, त्याचा टाइम आला तर रोग राय नाही राहिला का नाही, टाइम आला ते.
चांगले म्हणा.
हा, चांगलं, लय फार चांगलं आहे.
आपल्या कमी कमी क्षेत्रावाल्याला तर एकदम भारी.
लय कमी क्षेत्रावाले तर लयच भारी.
उत्पन्न भरपूर उत्पन्न आहे ह्याच्यामध्ये. चला असे आपण स्वतः शेतकरी, तुमचं नाव कसं, नाव सांगा ना मग, नाव विसरलं.
नाना हो तुकाराम साळुंके.
हरकत नाही. तर ते म्हणतात एकदम ते समज उत्पन्न एकदम चांगले. त्यांचं या एक लॉटमध्येच 1 लाखाचं उत्पन्न निघालंय. सध्या तरी फवारणीमुळं त्याच्यामुळं थोडंसं भिव राहतंय, त्याच्यामुळं तरी कमी निघाला 2.5 लाख आळीला.
हा.
आता इथून पुढच्या लॉटला आहे ना असं भरपूर निघत आहे, कारण आपण 2.5 लाख आळी जर घेतली तर 2.5 क्विंटलच्या पुढं माल निघतोय.
आवरेजला आवरेज येते ते.
आवरेजला आवरेज म्हणजे 1 लाख आळीला 1 क्विंटलच्या पुढं माल निघतोय.
अडीचला अडीच.
हे पहा, त्यांच्याला असा इथला ह्या शेड मधला पूर्ण माल गेलेला आहे. बस बसला पार इकडून आले. आणि या शेडला तर तुमचं ह्याच्यामधून झालेलं आहे रेशम.
हा, रेशम 2,40,000 रुपये
2,20,000 रुपये भेटलेले तुम्हाला.
हा, फुकट झाले ते.
मनोराजा काय म्हणते त्याला, पोखरा.
कोकरा.
पोखरामधून ह्या पोखराच्या योजनेमधून त्यांच्यावर हे शेड झालेलं आहे आणि 2,20,000 रुपये त्यांना सरकारकडून अनुदान पडलेलं आहे या शेडचं पूर्ण. चला मित्रांनो, जी आपण मुलाखत घेतली. नवीन शेतकऱ्यांना पण चांगला आहे हा व्यवसाय, समज शेतीला जोडधंदा म्हणून दुसरं आपलं पीक घेण्यापेक्षा ते दुसऱ्या पिकाला तर कधीच ऐकत नाही.
दोन दोन लोट चालते म्हणा, 2 एकरामध्ये डबल कापणी जर केली तर दोन डबल त्याच्यावर चालते.
हा. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो आता शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा मित्रांनो आणि एक लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण व्हिडिओ करणं म्हणजे एक मेहनतीचं काम आहे मित्रांनो. आणि आवडला तर सबस्क्राईब तर करायला नक्कीच विसरूच नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब, तुम्ही जर एक जणांनी सबस्क्राईब केलं तर आमचं जीवन बदलू शकतंय. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये परत अशाच काहीतरी नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत राम राम.